अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कार्यकाळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिल्ली उच्च न्यायालयाने वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक ऐतिहासिक निर्णय देत केंद्र सरकारच्या अठरा नोव्हेंबर दोन हजार नऊच्या वादग्रस्त आदेशाला बेकायदेशीर ठरवले आहे. हा निर्णय देशभरातील लाखो निवृत्तीवेतन धारकासाठी दिलासादायक ठरणार आहे. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की सर्व निवृत्तीवेतनधारकांना, मग ते कधीही सेवानिवृत्त झाले असोत, समान लाभ मिळणे आवश्यक आहे. वादग्रस्त परिपत्रकाची पार्श्वभूमी. केंद्र सरकारने अठरा नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी एक परिपत्रक जारी केले होते, ज्यामध्ये निवृत्तीवेतन सुधारणेचा लाभ केवळ नव्याने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच दिला जात होता. या आदेशामुळे जुन्या आणि नव्या निवृत्तीवेतनधारकांमध्ये भेदभाव निर्माण झाला होता. विशेषतः दोन हजार सहा पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना ह्या सुधारणेपासून वंचित ठेवण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वीच्या निर्णयाशी विसंगती. महत्त्वाचा मुद्दा असा की सर्वोच्च न्यायालयाने नऊ सप्टेंबर दोन हजार आठ रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला होता, ज्यामध्ये स्पष्टपणे सांगितले होते की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना समान निवृत्तीवेतन मिळायला हवे. परंतु केंद्र सरकारने दोन हजार नऊमध्ये जारी केलेल्या परिपत्रकाने या तत्वाचे उल्लंघन केले. सर्वोच्च न्यायालयाच्या श्री एस पी एस वन्स आणि श्री डी एस प्रकरणामधील निर्णयाशी हे परिपत्रक विसंगत होते. दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे महत्त्वपूर्ण मुद्दे. केंद्र सरकारचे दोन हजार नऊचे मेमोरंडम पूर्णतः बेकायदेशीर ठरवले गेले. सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान वागणूक मिळावी ह्या तत्वाचा पुनरुच्चार. पूर्वीच्या आणि नव्या वेत निवृत्तीवेतनधारकांमधील भेदभाव दूर करण्याचे आदेश. सेवानिवृत्तीच्या तारखेच्या आधारावर भेदभाव करणे अन्यायकारक ठरवले. निर्णयाचे सामाजिक महत्त्व. हा निर्णय केवळ बे कायदेशीर दृष्टीने महत्त्वाचा नाही, तर सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. देशसेवेत आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर सन्मानाने जगता यावे यावे ही या निर्णयामागील मूलभूत भावना आहे. विशेषतः महागाईच्या वाढत्या काळात जुन्या निवृत्तीवेतनधारकांना आर्थिक सुरक्षा मिळवून देण्यास हा निर्णय मदत करेल. पेन्शनर संघटनांची भूमिका. भारतीय पेन्शनर समाजासारख्या संघटनांनी या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवला होता. त्यांनी न्यायालयात याचिका दाखल करून ह्या भेदभावाविरुद्ध लढा दिला. आता ह्या निर्णयानंतर त्यांनी केंद्र सरकारकडे निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. विशेषतः दोन हजार सहा पूर्वीच्या निवृत्तीवेतनधारकांना सुधारित निवृत्तीवेतनाचा लाभ तात्काळ मिळावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. अपेक्षित परिणाम आणि पुढील कार्यवाही. ह्या निर्णयामुळे हजारो जुने निवृत्तीवेतनधारक लाभान्वित होणार आहेत. त्यांच्या निवृत्तीवेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. ह्या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर काही आर्थिक बोजा पडणार असला तरी सामाजिक न्यायाच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. केंद्र सरकारकडून अपेक्षित कृती. आता केंद्र सरकारने ह्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पुढील पावले उचलणे अपेक्षित आहे. नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करणे, जुन्या निवृत्तीवेतनधारकासाठी सुधारित वेतन निश्चिती, थकबाकीची रक्कम निश्चित करणे आणि वितरणाचे नियोजन ह्या प्रक्रियेसाठी कालमर्यादा निश्चित करणे. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या हक्काची जपणूक करणारा हा निर्णय भविष्यातील धोरणासाठीही मार्गदर्शक ठरेल. सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान वागणूक मिळावी ह्या मूलभूत तत्वाला ह्या निर्णयाने बळकटी दिली आहे.